नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. pm Modi यांनी सर्व सेविकाताई आणि ए एन एम यांची जे कौतुक आहे ते केलेलं आहे, परंतु कौतुक केलं आहे परंतु त्यांच्या जे गरजा आहेत, त्यांच्या जे प्राथमिक गरजा आहेत किंवा कुटुंब चालवण्यासाठी जे गरजा त्यांना आहेत किंवा मग त्यांना जो पुरेसा मानधन मिळत नाही आहे, याबद्दल pm Modi काय म्हणाले याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर बघून घेऊया pm Modi काय म्हणाले ते.
anganwadi कार्यकर्ता हो या फिर A N M, आप सभी राष्ट्र निर्माण के अग्रणी सिपाही हैं। आपके बिना देश में स्वस्थ मातृत्व की कल्पना करना भी मुश्किल है। मुझे खुशी है कि आप सभी देश की नींव को, देश के भविष्य को मजबूत करने में बहुत ही अहम भूमिका निभा रहे हैं। देश की हर माता, हर शिशु के सुरक्षा घेरे को मजबूत करने का जिम्मा आप सबने अपने कंधे पे उठाया है।
तर बघा, अशा पद्धतीने pm Modi यांनी फक्त कौतुक केलेलं आहे अंगणवाडी सेविका ताईंचं आणि ए एन एम ताईंचं. तर कौतुक होऊन चालणार नाही आहे, तर सर्व सरकारला समजलं पाहिजे की आता यांच्या जे मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजे. सरकारी कर्मचाऱ्यांना दर्जा आहेत किंवा पेन्शन आहे, त्याचबरोबर त्यांना जे मानधन आहे, मानधन थोडं जास्त दिलं पाहिजे, कारण की तेवढ्या मानधनामध्ये आता एवढ्या महागाईच्या काळामध्ये त्यांचं भागत नाही आहे. कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर आहे. त्यांनी काय करायचं, दोन दोन महिने त्यांचा पगार होत नाही. ठीक आहे, मार्च एंडिंग असते किंवा मग न नवीन शैक्षणिक वर्षाची जी सुरुवात असते त्यामुळे थोडा विलंब होतो, परंतु वेळेवर त्यांना आठ दिवसाच्या आतच त्यांना हे मानधन मिळालं पाहिजे. दर महिन्याला वेळेवर मानधन मिळालं पाहिजे, म्हणजे त्यांचे हाल अपेष्टा झाल्या नाहीत पाहिजे, त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह बरोबर झाला पाहिजे. इतरत्र त्यांची कमाईचं साधन कुठलंही नसल्याने त्यांचं जो मानधन आहे ते वाढवून दिलं पाहिजे. महागाई दरामुळे त्यांना हे मानधनही कमी पडत आहे. तर सरकारला हे समजलं पाहिजे आणि त्यांनी त्यावर उपाययोजना करायला पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.